कर्जत येथील चौक रेल्वे स्थानकात उभ्या असलेल्या मालगाडीला आग लागल्याची घटना घडली आहे. पेट्रोल घेऊन जाणाऱ्या मालगाडीतील एका कंटेनरला अचानक आग लागल्यानं रेल्वे स्थानकावर एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच Khopoli Reliance, Tata Steel, MIDC fire brigade घटनास्थळी दाखल झाले असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
अरे मर रहा है साले, उसमें सोना रखा है. चलो फटाफट.
अपघातच्या.
मेन प्रॉब्लेम झाला माहिती काय, त्याचा ड्रायव्हर सोडून गेलाय.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.